सरळ तिकडे बाहेर पड. हा चल, इथनं बाहेर.
आज होळीसाठी कवाल आणायला आज आमचा नंबर होता आमच्या घ- कारण का आमच्यावर आमचं घर वरून पहिल्यांदाच येतं मंदिराच्या साईडने, तर मग पहिल्यांदा आमचा नंबर आहे कवाल टाकायचा. तर आईने कवाल घेतला नव्हता ह गावडीत, फक्त साईज नेलं मोठं आणि असा हलका आहे. आई कुठं, आईला कशाला त्रास द्यायचा, एवढा आलव एवढं मोठं झालं घोडं, तर मग आपण नाही नेऊ नेऊ शकत, त्यांना कशाला आता त्रास द्यायचा. तर भाई मी घेतलाय आणि हा एवढा कवाल होता. चप्पल पण नाही घातले, बिना चप्पलेच गेलो. तर आई येईल.
कवाल कुठे टाकला?
अब इथे आहे, इथे इथे ठेवा सांगितलं सर्वांनी काल पण.
मग तो असा कसा टाकला?
तू आता तू नीट कर. फायनली कव कवाल आणि गवत पण आणून झालं आहे. आणि आई, कारण का मी आज गेलो दुपारी संकारूच्या मागं, कारण का आज पालख्या बाहेर पडतील टाकवली, आंबवणी, कोणवली, तर ते सर्व बघायला गेल्यानंतर मग मी काय आता येणार नाही. व उद्या पण नाही, डायरेक्ट परवा येईन, ज्या ज्या दिवशी आमच्या गावात पालख्या येईल तेव्हा. त्यापेक्षा आत्ताच कामं मोकळी गेलेली बरे. Let's go. खूप तयारी बाकी आहे. आंबोलीला जायचं आहे, टाकवलीला जायचं आहे, कोनवलीला जायचं आहे, सगळीकडे बघून घ्यायचं सर्व. Let's bye.